साहेब, आता तुमच्याकडे तुमच्या आम्ही चौकड फिरता.
हा, हॅलो.
हो द्या ना, असंच हो द्या. आहे की नाही? आ, भेटायला राधे मी येऊ कुठे, भेटायला राधे मी येऊ कुठे, माझ्या प्रेमाची भेट तुला तुला देऊ कुठे, माझी भेट तुला देऊ कुठे, त्या यमुनेच्या तीरी का येऊ तुझ्या घरी. राधे, त्या यमुनेच्या तीरी का येऊ तुझ्या घरी, सांग गवळ्याचे तू बोली.
सांग गवळ्याची सांग गवळ्याची तू पोरी. सांग गवळ्याची तू पोरी, सांग गवळ्याची तू पोरी, सांग गवळ्याची तू पोरी.
आगा गवळ्याच्या तू पोरी,
तू माझी राधा मी तुझा हरी. तू माझी राधा, तू माझी राधा मी तुझा हरी. भेटायला येणार राधे तू गलवगा.
वारे पकवाजा.
साहेब, दोन बै दोन बैलाच्या दोन अवत ठेवल्या परी शेत किती लागते? दहा एकर, वीस एकर, बरोबर. आता शंभर एकर मी एकच बैल करायला. कोणता?
बरोबर आहे.
शंभर एकर एकच बैल हाणाला, त्याच्यावर बी एकच बैल लागला,
हा हा
त्याच्यावर बी एकच बैल लागला. पहिलं लग्न कशावर जात गेले? मुराळ गाडी बैल.
गाडीवर गाडीवर
आम्ही जन्मण्याच्या पहिलं बैल म्हातारे लावत गेले की गोरे लावत गेले?
गोरी.
बैल जवान लावत गेले म्हणजे गोरे लावत गेले. तसं अवताला लावल्या पारी रासनी तुमच्या महाग करायला हे तुम्हाला तर कळालं की नाही. वावर हे पेरला एक खात्री आहे का तुम्हाला? हजार टक्के तुमच्या मागे रासनी करायला तयार आहात. कुठवर बी करू, काय अडचण नाही. तसंच समजा झड लागली, एक मिनिट मामा, ब्रेक मग थोडं थोडं. समजा झड लागली, मोठ्या बैलाला वावरात जाता येते ती पण घेऊ. मोठ्या बैलाला वावरात जाता येते काय काका?
जाता येईना.
हा, कोऱ्यानंच पेरावं लागतं
हा, अरे वा,
तर पेरणी सोयशा होते.
होते.
डंगराचा पाय निघना, डंगर पेरणं
पेरला पेरला.
निघत तसं
हा,
पोळ्याला बैलाच्या यसनी धरावं लागतात ना. नव्वद राहते, या बैलाला मारू की त्या बैलाला मारू म्हणते. आता त्या डंगराला चलायच नाही, त्याच्या मागं कोण लागते?
कोणीच लागत.
पुऱ्या घरच्या रोट्या उठून गेलं, खावं काय बघायचं त्या डंगराच्या जर मागे लागलं, घरच्या रोट्या कवा खावा?
हा,
हो.
होय होय.
म्हणून तू माझी राधा
राधा.
ऐका बंधूंनो, या ठिकाणी उपस्थित असणारे पांडुरंग सुरकतवार भजनी मंडळातील झालटाळकरी यांच्याकडून या चालू असलेल्या गवळणीवर खुश होऊन एकावन्न रुपयाचा सप्रेम भेट पाठवलेल्या भेटीबद्दल त्यांचे मनापासून आभारी आहोत. धन्यवाद, धन्यवाद.
भेटायला राधे मी येऊ कुठे, भेटायला राधे मी येऊ कुठे, माझ्या प्रेमाची भेट तुला त्या यमुनेच्या तीरी, का येऊ तुझ्या घरी, त्या यमुनेच्या तीरी का येऊ तुझ्या घरी, सांग गवळ्याची तू पोरगी, गवळ्याची सांग गवळ्याची
सांग गवळ्याच्या तू ग पोरी, सांग गवळ्याच्या तू ग पोरी,
सांग गवळ्याची तू ग.
सांग गवळ्याच्या तू ग पोरी.
एक शाना होता म्हणून एक हुशार होता काका.
काका हा
शाना जरी राहिला आणि हुशार जरी राहिला तर जमीन उचल म्हणते काय कोणी?
म्हणला हो.
आता सांगणारा शाना हो की ऐकणारा शाना हो? सांगणाऱ्या नाही तसं सांगाव, ऐकणाऱ्या नाही तसं ऐकाव.
अरे वा,
आता डंगर झाला म्हणून ती नीट नाही तर आपल्या बरी पोरं कवा तरी उराला उर देते माय.
येते बरं.
कसं आहे, तुम्ही आमच्यापेक्षा वडील आहात, अनुभव आहे तुम्हाला.
हा.
आता आम्ही कालपासून खेळायला गेल्या पेढील्या बारी पोरी नगर पळतात तसं. तू माझी गवळ्याची तू राधा गवळण, गवळ्याची तू राधा गवळण, भेटायला आली राधा लई दिवसाला.
भेटीची आवड पठाण साहेब, चिठ्ठी आली आली म्हणल्या झाले आम्हाला. लागली जोड तर चांगल्या संगत लागली. किशोर पाटला संघ याच गावात लागली होती.
बरं,
किशोर पाटील हे इकल इकल हलवलं रान पुरच
रान ठेवायचंच नाही शिल्लक.
मुंडी बास घेऊन ये वरलं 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 म्हणून भेटाय तू माझी राधा मी तुझा हाना
वा पेटी मास्तर. हा हा हा.
भेटायला राधे मी येऊ कुठे, माझ्या प्रेमाची भेट तुला देऊ कुठे, त्या यमुनेच्या तीरी का येऊ तुझ्या घरी, यमुनेच्या तीरी का येऊ तुझ्या घरी, सांग गवळ्याची तू ग पोरी, सांग गवळ्याची, सांग गवळ्याची तू ग,
सांग गवळ्याच्या तू ग पोरी, सांग गवळ्याच्या तू ग पोरी, गवळ्याच्या तू ग पोरी. सांग गवळ्याच्या तू ग पोरी, सांग गवळ्याच्या तू ग पोरी,
सांग गवळ्याची तू ग. एका जनार्दनी नंदाचा हरी, गाई चारी तो घराते यमुनेच्या तीरी.
आणि अरे वा, हा पकवाजा पकवाजा पकवाजा, हा हा हा.
एका जनार्दनी नंदाचा हरी, गाई चारी तो घराते यमुनेच्या तीरी.
भेटायला राधे मी येऊ कुठे, भेटायला राधे मी येऊ कुठे, माझ्या प्रेमाची भेट तुला देऊ कुठे, त्या यमुनेच्या तीरी, त्या यमुनेच्या तीरी का येऊ तुझ्या घरी, सांग गवळ्याच्या सांग गवळ्याची तू ग पोरी.